बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात पुन्हा एकदा गुन्हेगारी घटना घडली असून जलालपूर भागात एका तरुणाला भरदिवसा जबर मारहाणीचा प्रकार समोर आला आहे. ही घटना इतकी गंभीर होती की आरोपींनी स्वतः मारहाणीचा व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर व्हायरलसुद्धा केला आहे. परळी तालुक्यातील लिंबोटा गावचा रहिवासी शिवराज नारायण दिवटे याला काही तरुणांनी थर्मल रोडवर अडवून जबरदस्तीने मोटरसायकलवरून टोकवाडीच्या माळावर नेले. तिथे त्याच्यावर लोखंडी रॉड, कत्ती, लाकडी दांडे आणि बेल्टसारख्या वस्तूंनी अमानुषपणे हल्ला करण्यात आला. या हल्ल्याचं कारण म्हणजे काही तासांपूर्वी एका धार्मिक कार्यक्रमाच्या ठिकाणी दोन गटांमध्ये झालेला वाद. या वादाचा राग मनात ठेवून दहा ते बारा जणांच्या टोळक्याने ही भयानक मारहाण केली आहे. ही घटना घडल्यानंतर शिवराजने तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत चौघांना अटक केली असून तीन अल्पवयीन मुलांनासुद्धा ताब्यात घेतले आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणात एकूण वीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींची नावे पुढीलप्रमाणे समोर आली आहेत. समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सौमित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वागलकर, सुराज्य गीते आणि सूरज मुंडे. बाकी अकरा आरोपींची ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा गुन्हेगारीवर नियंत्रण नसल्याची भावना नागरिकांमध्ये पसरली आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओनंतर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत आणि प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणीसुद्धा होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे अशा गुन्हेगारी करणाऱ्या व्यक्तींना काय शिक्षा देण्यात यावी याचं मत तुमचं जे असेल ते कमेंट्समध्ये सांगायचं आहे. नक्कीच व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं एक लाईक खूप आमच्यासाठी महत्त्वाचं असतं आणि तुम्ही यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.